नमस्कार, मी आज बनवणार आहे हरभऱ्याची वल्ली भाजी. हे बघा, मी इथं भाजी घेतलेली आहे. हे भाजी हो का मी साफ करून घेतलेली आहे. कोवळ्या कोवळ्या काड्या घेतल्यात. हे निब्बर काड्या असल्या असं काढून घेतल्यात. असं म्हणतात की ही भाजी साफ करताना राम झडेंगे सीता पकाएंगे असं म्हणून म्हणून ही भाजी साफ करतात. हे बघा, इथं किडे वगैरे निघालेत, आळी. हे बघा, छान मस्त भाजी आहे, हिरवीगार. ही भाजी थंडीच्या दिवसातच भाजी येते. हे इतर वेळी भाजी कुठंच भेटत नाही. त्याच्यासाठी इथं मी हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे, लसण, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकून. आता मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे लोखंडाचा, मी त्यात भाजी बनवणार आहे. हे आता ही भाजी आपण ह्या तव्यात टाकून घेऊ. हे बघा, भाजी मी सगळे टाकलेले आहे. ही भाजी दिसायला भरपूर दिसते, पण भाजी झाल्यावर उगाच थोडी दिसते भाजी. हे इथे मी ही ठेचा वाटलेला टाकते, एक चमचा घेतला मी. ही भाजी साधारण पाव किलो भाजी आहे. जिकडे बघन तिकडे मार्केटमध्ये हेच भाजी दिसते आणि खूप महाग आहे भाजी, 30 रुपये पाव दिले. हे बघा, मी भाजीमध्ये मीठ टाकते. मी मीठ कमीच टाकते, कारण कमी मीठ मिरची वाटताना टाकले होते. ही भाजी धुवून नाही करायची, ही भाजी अशीच करायची. धुतल्यावर ह्याचा आंबटपणा निघून जातो. ही भाजी अशीच बनवायची, खायला खूप छान होते भाजी, मस्त लागते, टेस्टी बनते. ही भाजी भरपूर आणून मार्केटमध्ये तुम्ही सुकवून पण ठेवू शकता. ह्याचा गरगटा पण खूप छान होतो ह्या भाजीचा. आता मीठ टाकल्यामुळे जरा पाणी सुटतं ह्या भाजीला. ह्या भाजीमध्ये आपण थोडं तेल सोडून घेऊ. मी ह्या भाजीमध्ये कुठलंच पाणी वगैरे काय घातलं नाही. बघा, दिसताना भाजी आपली किती भरपूर दिसाल, आता किती थोडी झाली बघा शिजून. ही थोडं जाडसर वाटल्या शेंगाचा कूट टाकते.
हे बघा, आपली भाजी बनवून तयार आहे खाण्यासाठी. हे बघा, आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, मस्त शिजलेली आहे भाजी, खूप छान दिसते. हे बघा, ताट जेवणासाठी ताट तयार आहे. इथं मस्त भाजी आहे, भाकरी आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. शक्यतो तुम्ही भाकरीसोबतच खावा, खूप छान लागते. त्याच्यासोबत दही, हरभऱ्याची भाजी मस्त लागते, एक नंबर लागते भाजी. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. मी अशा पद्धतीने ही भाजी बनवते, तुम्ही पण अशी पद्धतीनं बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आवडलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.